पुढची बातमी पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आता भाजपनं मेगा प्लॅन आखलाय. पुढचे काही महिने भाजपमध्ये सध्या पक्षप्रवेशाचा धडाका सध्या पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मविआमध्ये नाराजी पाहायला मिळते. मविआमध्ये नाराज असलेल्यांना भाजप चांगलाच गळाला लावणार आहे. नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण विभागामध्ये महाविकास आघाडीला सध्या भगदाड पडण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीमध्ये नाराज असलेल्यांना आता भाजप गळा लावणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत आहे. मनोज, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती भाजप हा मास्टर प्लॅन आखताय, काय अधिकचे अपडेट्स आहे?
नक्कीच सिद्धेश, आपण बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता काही महिन्यांवरती आहे आणि यासाठी आपण बघितलं सर्वच पक्ष आता तयारीला लागलेले आहे. सर्व पक्षांकडून बैठकीचं सत्र देखील सुरू आणि त्यामध्ये आता भाजप आता आक्रमक झालेली आहे. भाजपकडनं देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मेगा प्लॅन हा आखण्यात येत आहे आणि पुढील काही महिने भाजपमध्ये आपण बघितलं पक्ष प्रवेशाचा धडाका सुरू राहणार आहे. आता पण आपण बघितलं काल बडगुजर यांचा पक्ष प्रवेश झाला आणि आज देखील आपण बघितलं Congress मधून मोठ्या व्यक्तींचा प्रवेश होत आहे आणि यापुढे देखील हे राहणार आहे. आणि आपण बघितलं यापुढे नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि या ठिकाणी आपण बघितलं तर कोकण विभागात महाविकास आघाडीला भगदाड पडणार आहे आणि महाविकास आघाडीत नाराज असल्याने भाजप आता हे गळाला लावणार आहे. आणि आपण बघितलं महाविकास आघाडीचे काही बडे नेते भाजपच्या देखील संपर्कात असल्याची देखील माहिती आता समोर येत आहे आणि ही माहिती आपण बघितलं वरिष्ठ नेत्यांकडे भाजपकडे समजते. त्यामुळे आता भाजप तयारीला लागलाय आणि जे आपण बघितलं नाराज असलेले व्यक्ती नेते आहेत त्यांना भाजप आता आपल्या सोबत घेऊन पुढे चालणार आहे. कारण की आता स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहेत आणि त्यामध्ये कुठेही मागे पडायचं नाही आणि सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेवरती आपण बघितलं महायुतीचा झेंडा फडकायचा आहे, भाजपचा झेंडा फडकायचा आहे, यासाठी आता भाजप तयारीला लागलेला आहे. सिद्धेश,
धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.